मंजूर झाली 70 कोटी रुपयाची, त्याचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे. मंचर नगर पंचायतीसाठी आपण जवळजवळ 30 कोटी रुपये दिलेत, शिरूर राजगुरुनगरला दिलेत, चाकणला दिलेत, आळंदीला दिलेत, परंतु अजून काही बराचसा निधी आपल्याकडनं अपेक्षित आहे. मी आपल्याला विनंती करेल, आपण जरा वेळाने भेटल्यानंतर सांगेल की काही महत्त्वाचे विषय आहे. मी यापेक्षा काही जास्त बोलणार नाही. माझ्या आदिवासी भाग, आदिवासी जनतेची खूप मोठ्या प्रमाणात संख्या या ठिकाणी उपस्थित आहे. तिथं मुख्य पीक हे भात शेतीचं आहे आणि ह्या भात शेतीच्या पिकाला त्यांना सहाय्य करण्यासाठी स्वतंत्र त्याला काहीतरी मार्ग काढून त्याला आपण त्यासाठी विक्रीसाठी स्वतंत्र बाजार उभा केला पाहिजे. जगात प्रसिद्धीला येत असलेला इंद्रायणी तांदूळ, इंद्रायणी भात हा आमच्या या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात येतो. जुन्नर आणि आंबेगाव हे पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय मोलाचे आणि महत्त्वाचे तालुके आहेत. त्या पर्यटनाचा निधी जास्त जर आम्हाला मिळाला तर त्याचं सुद्धा महत्त्वाचं काम होईल.